संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं परभणीमध्ये संविधानाच्या पुस्तकाचं जे विटंबना झाली त्याचे पडसाद म्हणून परभणीमध्ये तोडफोड झाली, जाळपोळ झाली, बऱ्याच प्रकारे नुकसान झाले. हे एक आंबेडकरी जनतेला या धिक्कार पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्याने बऱ्याच प्रकारे मारण्याचा प्रसंग केला आणि मारत असताना त्यांना जेलबंदी केली. जेलबंद केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या ताब्यात असलेले सूर्यवंशी हे एक मृत्यू पावलेले आहेत. त्याचा निषेध म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये बंद पुकारण्यात आलेले आहे आणि लातूरमध्येही उद्या दिनांक 16 या तारखेला लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बंद पुकारण्याचं आवाहन इथल्या लातूर जिल्ह्याच्या आंबेडकरी जनतेने केलेले आहेत. आपल्यासोबत भंतेजी खूप पयानन आहेत, आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी. काय सांगाल, लातूरमध्ये उद्या बंद पुकारलेले आहेत सर्व आंबेडकर जनतेने, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम परभणी शहरामध्ये जो भारतीय संविधानाचं जे प्रास्ताविक जे पुस्तक आहे त्याला जी तोडफोड केली ज्या व्यक्तीनं आणि जो झालेला प्रकार आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. संबंध महाराष्ट्रामध्ये परभणी प्रकरण गाजत आहे आणि आंबेडकरी समाजाच्या याबद्दल तीव्र भावना संतापलेल्या आहेत आणि म्हणून लातूर शहरामध्ये देखील जो काही बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाची जो विडंबना झालेली आहे प्रतिकृतीची, त्याचा निषेध म्हणून आम्ही लातूर शहरामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष संघटना अनुयायांच्या वतीनं उद्या लातूर शहर बंद पुकारलेला आहे आणि यामध्ये लातूर शहरामध्ये जेवढे काही व्यापारी असतील, दुकानदार असतील, मालक असतील किंवा छोटे मोठे काही व्यावसायिक असतील, अशा सर्वांना आम्ही या माध्यमातून विनंती करीत आहोत की आम्हाला तुम्ही सर्वांनी उद्याच्या बंदसाठी, आपण सर्व संविधानावर विश्वास ठेवणारे आहोत, संविधान आपलं रक्षण करणारं आहे, संविधानामुळे हा देश म्हणजे अबाधित आहे आणि म्हणून या संविधानाच्या समर्थनार्थ संपूर्ण लातूर शहरातील व्यापारी सर्व समाजातील लोकांनी आम्हाला या बंदमध्ये सहकार्य करावं, आपली प्रतिष्ठानं बंद करून या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं.
नेमकं यांच्या काय काय रूपरेषा हे जाणून घेण्यासाठी आपण आपल्यासोबत दसवाडीकर सर आहेत. सर, कशी आहे तुमची रूपरेषा आणि उद्याचं जे बंद पुकारलेत त्याचे रूट मार्क काय काय?
उद्या परभणीचं जे प्रकरण झालेलं आहे त्या संबंधानं लातूर शहर बंद सर्व आंबेडकरी संघटना आणि सर्व संविधानवादी संघटना करत आहे. आपला बंद जो आहे तो पूर्ण दिवसभरासाठी असणार आहे आणि हा बंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुरुवात होईल, त्याच्यानंतर गंजगोलाई, गंजगोलाईच्या नंतर गांधी चौक, त्याच्यानंतर महानगरपालिकेचा मार्ग, शिवाजी चौक आणि संविधान चौकापर्यंत हा बंद करत सगळे भीम अनुयायी फिरणार आहेत आणि हा बंद शांततेच्या मार्गानं होणार आहे, कायद्याच्या चौकटीत होणार आहे. या माध्यमातून आदरणीय आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेनेचे जे सरसेनानी आहेत, राजगृहावरून त्यांचा आदेश आलेला आहे आणि सर्व जनतेसाठी, आंबेडकरी जनतेसाठी आणि संविधानवादी सर्व लोकांसाठी हा आदेश आहे. शांततेमध्ये आणि कायद्याच्या चौकटीमध्ये हा बंद आम्ही पार पाडणार आहेत. आम्ही व्यापाऱ्यांना अशी विनंती करतोय की त्यांनी आपली दुकानं बंद ठेवून या संविधानवादी जे काय आमचं आंदोलन संविधानासाठी, भारतीय संविधानासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी आणि त्या माध्यमातून तुम्हा आम्हा सगळ्यांच्या रक्षणासाठी जे आंदोलन आहे त्यासाठी सहकार्य करावं असं मी आवाहन सर्व आंबेडकरी आणि संविधानवादी संघटनांच्या माध्यमातून करत आहे.
या बंद आंदोलनाला पोलीस प्रशासनाची परवानगी घेतलेली आहे आपण?
बैठक झालेली आहे. पोलिसांचे जे प्रतिनिधी अधिकारी आहेत ते येऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि संवादातून, सुसंवादातून आम्ही हा बंद यशस्वी करणार आहेत. लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि त्या कायद्याच्या चौकटीमध्ये व्यक्त होतील आणि बंद होईल.
नक्कीच कायद्याच्या चौकटीमध्ये हे आंदोलन होईल असे प्रतिपादन दसवाडीकर सर यांनी केलेले आहे. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सह, कॅमेरामॅन पवन सह, लातूर.